त्या वेळेला सरपंच, ग्रामपंचायत सदस्य जन समाधी घेऊन या तालुक्याला दाखवलेला आहे. आजच आमचं आंदोलन नाही आहे. दीपनगर प्रशासनाने 660 प्रोजेक्टने सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक यांना 11 वाजेच्या टायमाला मीटिंगसाठी बोलवलेलं होतं. त्या मीटिंगच्या संदर्भामध्ये ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, ग्रामसेवक व मी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आम्ही त्या ठिकाणी गेलो. परंतु काही राजकीय दबावापोटी अभियंता यांनी ती मीटिंग नाकारली आणि मीटिंगला येण्यास आम्हाला मनाई केली. त्या मनाई केल्यामुळे आम्ही गेटवर भर उन्हामध्ये 5.5 तास त्या ठिकाणी बसून होतो. त्या ठिकाणी बसून असल्यामुळे आम्ही विचारलं, साहेबांनी आम्हाला निरोप पाठवला की बुवा, तुम्ही आधी का बसले आहे? आम्हाला सुरक्षा रक्षकाकडून धमकी देण्यात आली. परंतु आम्ही सुरक्षा रक्षकाकडे निरोप दिला की बुवा, आम्हाला CSR संदर्भात बोलायचं आहे. आमच्या गावच्या ज्या निविदा कॅन्सल झाल्या, त्या निविदा कॅन्सल करून त्याचा जाब हे विचारायचं की तुम्ही का कॅन्सल केल्या? त्या निविदा कॅन्सल केल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी मिटिंग लावली होती. त्या मिटिंगला बसल्यामुळे त्यांनी आमची मिटिंग नाकारली आणि आम्ही त्या ठिकाणी मिटिंगला गेलो आणि गेटवर आम्हाला आंदोलना स्वरूप, त्या मिटिंगचं महत्त्व आंदोलना स्वरूप करण्यात आलं. आणि तीच माहिती ना खडसे साहेब यांना माहिती पडली की माझे कार्यकर्ते, वेल्हाळे गावचे कार्यकर्ते, जाटगाव वेल्हाळा हे सरपंचासह त्या ठिकाणी उन्हामध्ये बसले, गेटवर बसलेले आहे. म्हणून खडसे साहेब, जीवाला जीव देणारे नेते, हे एका कार्यकर्त्याकरता त्या ठिकाणी आले आणि आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन देऊन त्यांनी सांगितलं, आंदोलनाला माझा पाठिंबा आहे, परंतु काही लोक खडसे साहेबांच्या त्या ठिकाणी येण्याचा वेगळा प्रवाह करता आणि राजकारण करता. खडसे साहेबांनी त्या ठिकाणी कुठल्याही गावाला असं म्हटलं नाही की माझा या गावाला विरोध आहे, परंतु त्यांनी सांगितलं सर समान वाटा आणि तुमच्या निकषामध्ये जे बसत असेल तसं तुम्ही करा. परंतु काही लोक त्याच्यात राजकारण घालून त्या ठिकाणी म्हणतात की तुम्ही 15 गावचे सरपंच त्या ठिकाणी होते ना, आमच्या जो हे सर्व सरपंच आहे, परंतु आम्हाला इथले सरपंच जमा करण्याची काही गरज नाही आहे. ते गरज तुम्हाला असेल, आम्हाला जनतेला फक्त आमच्या गावाचा जो विकास आहे तो विकासाबाबतीत आम्ही त्या ठिकाणी विचारायला गेलो होतो. आणि आम्हाला आमच्या निघालेल्या निविदा, आमच्या आजही आमच्या निविदा काढल्या तर आमचा कुठलीही तक्रार त्या ठिकाणी नाही. परंतु खडसे साहेबांचं जर नाव तुम्ही खराब करत असाल तर आम्ही 15नी 1500 सरपंच त्या ठिकाणी मिटिंगला घेऊन जाण्याची आमची ताकद आहे. तर तुम्ही 15 सरपंच म्हणताय, परंतु याचा कुठेही तुम्ही खडसे साहेबांच्या याचा दुरुपयोग करू नका.
गावं होती.
त्यानंतर धीरे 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 ती आता 21 गावांपर्यंत CSR म्हणजे CSRमध्ये वाढत गेले. 21 गाव वाढले, भविष्यामध्ये 50 गाव होतील. मग आमच्या गावाला काय निधी मिळेल? त्याकरता आमची मागणी आहे की विल्हाळे गावासाठी ॲशबंड बाधित म्हणून त्यांच्यासाठी एक स्वतंत्र निधी 25% CSRमधून विल्हाळे गावासाठी देण्यात यावा आणि उर्वरित निधी तुम्ही इतर गावांना द्यावा.
लढा फक्त महाजनकोना गावाचा.
हो, लढा फक्त महाजनको आणि गावाचा आहे. याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही आणि काहीच नाही. आम्हाला फक्त आमच्या गावाचा विकास.